आत्ताच्या घडीची ताजी आणि मोठी बातमी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमानात अपघात झाला आणि त्यांच्यासह पाच जण हे या विमान अपघातात मृत्युमुखी पडले. तर मित्रांनो, हा अपघात कसा घडला, काय घडला, याच्या मागं खूप मोठी कारणं आहेत का? यासाठी आता विमानात जो ब्लॅक बॉक बॉक्स असतो तो मित्रांनो शोधण्याचा प्रयत्न झाला आणि शोधूनही काढला. तर मित्रांनो, आपण अशीच एक नजर टाकूया, विमानाचा ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, विमानाचा ब्लॅक बॉक्स कुठं असतो, कशा रंगाचा असतो, हे सर्व प्रकरण आपण याच्यात बघणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॅक बॉक्स हे असं उपकरण असतं जे विमानाच्या प्रत्येक हालचालीची नोंद करते. कोणत्याही विमान अपघातानंतर अपघाताचे खरं कारण शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स उपयोगी ठरतो. लिअर जेट या विमानातही ब्लॅक बॉक्स होता. त्यात फ्लाईट डेटा रेकॉर्ड आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्ड दोन्ही आहेत, ज्यांना एकत्रितपणे ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ब्लॅक बॉक्सचं फोटो आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर ब्लॉग आम्ही आम्ही मागील प्रकाशनमध्ये आधीच नमूद केल्याप्रमाणे विमान वाहतूक क्षेत्रात सुरक्षितता ही प्राथमिकता आहे. म्हणूनच शंभर टक्केच्या जवळ विश्वासार्हता प्राप्त करण्यासाठी कोणत्याही घटनेची किंवा मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, आपण दुसराही एक फोटो या ठिकाणी टाकलेला आहे. तर मित्रांनो, ब्लॅक बॉक्स ज्याला फ्लाईट रेकॉर्ड असेही म्हटले जाते, हे एक उपकरण आहे जे उड्डाणादरम्यान महत्त्वाचा डेटा कॅप्चर आणि साठवण्यासाठी डिझाईन केला आहे. यात मित्रांनो वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक घटक, रेकॉर्डिंग सिस्टम आणि सेन्सर आहेत, जे विमानाच्या कामगिरीबद्दल सर्व प्रकारची तांत्रिक माहिती असते की वेग, उंची, स्थिती नियंत्रण, सेटिंग, कंपास अशा सर्व गोष्टी या ठिकाणी मित्रांनो फिट केल्या जातात आणि तो विमान चालकाला मदत केली जाते. हे मित्रांनो, विमान अपघाताच्या तपासात ब्लॅक बॉक्सचं महत्त्व खूप मोठे महत्त्वाचे आहे. तसंच आज राज्याचे आपल्या मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्याही अपघातानंतर हा ब्लॅक बॉक्स आता उघडण्यात येत आहे. विमानाच्या अपघाताच्या तपासात विमानाचा ब्लॅक बॉक्स हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि उड्डाणादरम्यान क्रूने घेतलेल्या कृती आणि निर्णय समजून घेण्यासाठी ते महत्त्वाची माहिती प्रदान करते. ब्लॅक बॉक्सचे प्रकार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय हवाई कायद्यानुसार व्यावसायिक उड्डाणासाठी दोन आवश्यक असल्याने आपण ब्लॅक बॉक्सचा बहुवचन वापरतो. हे दोन पूर्णपणे बख्तरबंद टायटॅनियम आणि स्टीलने हे दोन डेटा रेकॉर्ड करतात, जो पुढील तासा तपासात उपयुक्त ठरेल आणि निर्णायक ठरू शकेल. ते अपघातापूर्वीच्या घटनांचा क्रम पुनर्रचना करण्यासाठी महत्त्वाची माहिती प्रदान करते. म्हणून ते अनेकदा दुर्दैव कसे का आणि घडले हे स्पष्ट करतात. ब्लॅक बॉक्स दोन प्रकारचे असतात मित्रांनो.
तर मित्रांनो, C V R cockpit voice record हे कॉकपिटमधील संभाषणे आणि आवाज रेकॉर्ड करते, जे महत्त्वाच्या क्षणी घेतलेल्या कृती आणि निर्णयाबद्दल मौल्यवान माहिती प्रदान करते. हे संभाषण दोन ते अर्ध्या तासाच्या अंतराने रेकॉर्ड केले जातात आणि उड्डाणाच्या सामन्यानं. मित्रांनो, दुसरं आहे F D R flight data record. F D R विमानाबद्दल तांत्रिक माहिती रेकॉर्ड करते, जसे की इंजन कामगिरी, उड्डाण नियंत्रणे आणि नेव्हिगेशन सिस्टम. तर मित्रांनो, एफ डी आर आणि सी व्ही आर हे असे दोन या ठिकाणी ब्लॅक बॉक्स असतात आणि ते काही रेकॉर्ड करतात आणि काही तांत्रिक माहिती देतात. तर ब्लॅक बॉक्सबद्दल काही माहिती, ब्लॅक बॉक्स अविनाशी का असतात असतात का? तर मित्रांनो, ब्लॅक बॉक्स उच्च तापमान, अपघात आणि पाण्यात बुडाणे बुडणे यासारख्या अत्यंत परिस्थितींना तोंड देण्यासाठी डिझाईन केले आहे. यामुळे अपघात झाल्यास संग्रहित डेटा गमावला जाणार नाही याची खात्री होती. त्याचप्रमाणे ब्लॅक बॉक्समध्ये अपघातकालीन लोकेटर सुसज्ज आहे, ज्यामुळे विमान क्रॅश झाल्यास त्याचे स्थान जलद होते. तर मित्रांनो, असा ब्लॅक बॉक्सची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर काळ्या पेटाचा रंग कोणता असतो? तर मित्रांनो, विमानाचं नाव असूनही त्याचा ब्लॅक बॉक्स काळा नसतो. त्याऐवजी अपघात झाल्यास त्याचे स्थान सुलभ करण्यासाठी ते एका चमकदार आणि आकर्षक रंगात, म्हणजे सहसा नारंगी रंगात रंगवले जाते. मित्रांनो, ब्लॅक बॉक्सचा रंग हा नारंगी रंग असतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ब्लॅक बॉक्सचा रंग नारंगी आहे. आणि मित्रांनो, हा नारंगी कशामुळे दिला जातो की हा त्यामध्ये जळून खाक होऊ शकत नाही. तर विमानातील ब्लॅक बॉक्स कुठे आहे आणि विमानाच्या डिझाईननुसार ब्लॅक बॉक्सचे अचूक स्थान बदलू शकते, म्हणून ते सामान्यतः विमानाच्या मागील बाजूस सेफ्टीच्या जवळ असते, कारण अपघाताच्या बाबतीत या भागावर सहसा कमी परिणाम होतो. म्हणून मित्रांनो, हा विमानाचा ब्लॅक बॉक्स पाठीमागच्या ठिकाणी असतो. तर विमानाचा ब्लॅक बॉक्स हा सहसा पाठीमागच्याच ठिकाणी असतो. तर मित्रांनो, आपण सध्या ब्लॅक बॉक्स सापडलेला असल्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये अजून ट्विट येत आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्युमुखी आणि त्यांच्या पाठीमागं पाच जणांचा मृत्यू झाल्यामुळं या ठिकाणी या ब्लॅक बॉक्सची चर्चा खूप होत आहे. आधुनिक flight data record F D R पंचवीस तासापर्यंतचे उड्डाण डेटाची नोंद करू शकते. यामध्ये विमानाचा वेग, उंची आणि मार्गापासून ते फ्लॅश इन आणि इंजन प्रेशरची सेटिंगपर्यंत सातशेहून अधिक वेगवेगळे पॅरामीटर्स समाविष्ट आहेत. जॉयस्टिक स्थिती, लँडिंग गिअर कॉन्फिगरेशन, इंजिन ऑइलचे तापमान आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी हे रेकॉर्ड करू शकतं. दुसरीकडे cockpit voice record C V R म्हणजे कॉकपिटमध्ये ऐकू येणाऱ्या शेवटच्या दोन तासाच्या सर्व गोष्टी रेकॉर्ड करू शकतो. यामध्ये वैमानिकामधील संवाद, हवाई वाहतूक नियंत्रणाशी संभाषण, कोणताही अलार्म किंवा चेतावणीचा आवाज.
तसेच आवा अपघाताच्या तपासात मौल्यवान माहिती प्रदान करू शकणार इतर कोणताही सभोवतालचा सर्व आवाज. त्यामध्ये डेटा प्रोटेक्शन आणि स्टोरेजबद्दल बोलायचे झाले तर ब्लॅक बॉक्सचे हृदय crash survivable memory unit C S M U असते, जिथे सर्व डेटा साठवला जातो. हे सॉलिड आहे मित्रांनो आणि एस एम यू यूची रचना अत्यंत कठीण परिस्थितींना तोंड देण्यासाठी केली आहे आणि ते स्टेनलेस स्टील किंवा टायटॅनियममध्ये केसमध्ये बंद केले आहे, ज्यावर थर्मल इन्सुलेशनचा लेप असतो, जेणेकरून आघातानंतर निर्माण होणाऱ्या तीव्र उष्णतापासून त्याचे संरक्षण होईल. त्याचप्रमाणे हे कव्हर एका तासात एका तासात मित्रांनो ब्लॅक बॉक्सचा शोध लागल्यापासून ते बरेच विकसित झाले आहे. अलीकडच्या काळात कॉकपिट डिस्प्ले आणि इतर दृश्य प्रणालीमधून माहिती मिळवण्यासाठी प्रतिमा डेटा रेकॉर्डिंगची भर घालण्यात आली आहे. आघातापूर्वी वैमानिक नियम हा सर्व डेटा रिकवर करण्याचं काम ब्लॅक बॉक्स करत असतं. मित्रांनो, विमान अपघातानंतर ब्लॅक बॉक्स कसा मिळवायचा? जेव्हा विमान अपघात होतो तेव्हा ब्लॅक बॉक्स शोधणे हे तपासकर्त्यासाठी सर्वोच्च प्राधान्य असतं. अपघाताच्या परिस्थितीनुसार स्थान, पर्यावरणीय परिस्थिती आणि परिणाम यावर अवलंबून ही प्रक्रिया खूप आव्हानात्मक असू शकते. तर मित्रांनो, हा रेकॉर्ड सर्व जवळपास यामध्ये मिळू शकतो आणि अजित पवार साहेब यांचा मृत्यू कसा झाला, काय झाला, कशामुळं झाला, हे सर्व या ब्लॅक बॉक्समधून आता उघड होणार आहे. त्यासाठी स्थानासाठी ब्लॅक बॉक्समध्ये स्वतःचा एक प्रणाली असते, ज्याद्वारे ते पाण्याखाली किंवा डोंगराळ भागात किमान तीस दिवसासाठी अल्ट्रासोनिक सिग्नल उत्सर्जित करतात. सध्या काही विमानामध्ये ब्लॅक बॉक्स तैनाती प्रणाली असते, जे पाण्यावर अपघात झाल्यास ते आपोआप विमानापासून वेगळे होतात. एकदा ते सापडले की पुढील नुकसान टाळण्यासाठी ते अत्यंत काळजीपूर्वक पूर्ण पुनर्प्राप्त केले पाहिजे. विमानाचा कचरा पाण्यात बुडालेल्या अपघातामध्ये डायव्हिंग उपकरणे किंवा दूरस्थपणे चालवल्या जाणाऱ्या वाहनाचा वापर आवश्यक असू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी सर्व गोष्टी या ब्लॅक बॉक्समध्ये असतात आणि सध्या खूप काही चर्चा या ब्लॅक बॉक्सची होत आहे. ती फक्त मित्रांनो, पुनर्प्राप्त केलेल्या ब्लॅक बॉक्स सुरक्षितपणे साठवले जातात आणि विशेष म्हणजे प्रयोगशाळामध्ये नेले जातात, जिथे तज्ज्ञ रेकॉर्ड केलेला डेटा त्याच्या विश्लेषणासाठी डाउनलोड करतील. ही प्रक्रिया खूप गुंतागुंतीची असू शकते आणि निश्चितच निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी आठवडे किंवा महिने देखील लागू शकतात. कारण मित्रांनो, यामध्ये खूप प्रोसेस असतात, बारीक सारीक प्रोसेस असतात. आणि मित्रांनो, ही सर्वात मोठी घटकाची ताजी बातमी. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो.